नंदुरबार शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे शिवसेना आक्रमक. नंदुरबार शहरातील विविध भागात रस्त्यांवर झालेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या प्रश्नावर शिवसेना आक्रमक झाली असून त्यांनी आज ठोस भूमिका घेत नंदुरबार नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयावर धडक दिली. शिवसेना कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत खड्डे बुजवा, शहर वाचवा, नंदुरबारकरांना दिलासा द्या अशा घोषणा देत संतप्त आंदोलन केलं. यावेळी त्यांनी नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्या दालनाला प्रतिकात्मक टाळे लावले आणि शहरातील खड्ड्यांबाबत लेखी निवेदन सादर केलं. मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी निवेदन स्वीकारत आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली आणि लवकरात लवकर खड्डे बुजवले जातील अशी ग्वाही दिली. शहरातील रस्त्यांची दुरवस्था, नागरिकांचा वाढता उद्रेक आणि शिवसेनेची आक्रमक भूमिका यामुळे प्रशासनावर तातडीने कारवाईचा दबाव निर्माण झाला आहे. या आंदोलनात शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आता प्रशासन खरोखर किती लवकर काम सुरू करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाच्या वतीनं या नंदुरबार शहरामध्ये झाडे लावण्याचा सप्ताह साजरा करण्यात आला, आगळा वेगळा, की नपा प्रशासन या पावसाळ्यामध्ये खड्डेच खड्डे या नंदुरबार शहरामध्ये पडलेले आहेत. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हे दिसत नाही. आणि म्हणून आमचे पंडित माडे असतील, अर्जुन ताते असतील, दीपक गवते अण्णा असतील, यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये 7 दिवसापासून वेगवेगळ्या रस्त्यांवर वृक्ष लागवड हे प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी या शहरामध्ये केलं. भरपूर नागरिकांच्या सहकार्य त्यांना मिळालं. प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा आहे की शिवसेना जे करते ते चांगलं काम करत आहे आणि त्याची सांगता आज या ठिकाणी मुख्याधिकारी राहुल वाघ यांना निवेदनाच्या माध्यमातून काही ज्या समस्या असेल त्या सांगितल्या आणि त्यांच्यावर त्यांनी या सोडवण्याचे आश्वासनही दिले, लेखी दिलेले आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.